Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. वालचंद कला व शास्त्र महाविद्यालय, सोलापूर येथील सन 1995 मधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा गुरुपौर्णिमेनिमित्त रविवार दिनांक 21/7/2024 रोजी महाविद्यालयातील स्मार्ट क्लासरूममध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी विद्यार्थी संघटनेचे सचिव प्राध्यापक डॉक्टर आनंद महाजन सर हे होते. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरूंना वंदन करता यावे आणि या निमित्तानं आपल्या मित्रांना एकत्र करून आपले मनोगत व्यक्त करता यावे या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मनोज शिंदे यांनी केलं. नंतर उपस्थितांचा परिचय आणि स्वागत दयानंद बाळशंकर यांनी केले. याप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर उत्तम चौगुले आणि प्राध्यापक डॉक्टर संग्राम चव्हाण सर यांचा माजी विद्यार्थ्यांकडून शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. काहींनी कॉलेज काळातील गमती जमती सांगितल्या, त्याला सर्वांनी खळखळून दाद दिली. मनोज शिंदे यांनी "चला आपण करूया गेट टुगेदर, आनंद सोहळा हा खरोखर" ही हस्तलिखित कविता सादर केली. तर दयानंद बाळशंकर यांनी प्राध्यापक अनंत राऊत लिखित "मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा" ही कविता सादर केली. त्याला सर्वांनी दाद दिली. सत्काराला उत्तर देताना प्राध्यापक डॉक्टर उत्तम चौगुले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी नैतिक मूल्य जपण्यास आणि सर्व मित्रांनी एकमेकांच्या संपर्कात राहून एकमेकांना संकटसमयी मदत करण्यास सांगितले. तर प्राध्यापक डॉक्टर संग्राम चव्हाण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, आपण जे काही करतो ते आपल्या अंतरात्म्याला स्मरून कार्य करावे. शेवटी आपल्या अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक डॉक्टर आनंद महाजन यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. तसेच माजी विद्यार्थी संघटना गरीब विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मदत करत आहेत याविषयी सविस्तर माहिती दिली. शेवटी रवींद्र मोरे यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माधवी औरंगाबादकर चाकळीकर यांनी केले. या स्नेह मेळाव्याला माजी विद्यार्थी मनोज शिंदे, पांडुरंग पवार, दयानंद बाळशंकर, प्रवीण चिंचोळीकर, मोहन वाघमोडे, निलेश राऊत, माधवी औरंगाबादकर, रवींद्र मोरे, रवी राजगुरू, नागनाथ जाधव, जतीन शिवशरण, शांतप्पा वाघमारे, मौलाली तडमोड हे उपस्थित होते. तर कॉलेजमधील प्राध्यापक मोरे सर हेही उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोज शिंदे, पांडुरंग पवार, दयानंद बाळशंकर आणि प्रवीण चिंचोळीकर यांनी विशेष परिश्रम घेतले.